नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघूया की कोणत्या स्कीम्स जानेवारी पासून ऑक्टोबरच्या दोन हजार पंचवीसच्या या स्कीम्स ज्या तुमच्या एक्झाम मध्ये येणार आहेत त्या कोणत्या इम्पॉर्टंट आहे, कोणत्या किती एम्फसाइज आणि त्यातलं काय काय रीड करायचं आपण हे सगळं या व्हिडिओ मार्फत बघूया. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, म्हणजेच असेच माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहणार. आपल्याकडे सगळ्या सरळ सेवा एक्झामवर सध्या ऑफर सुरू आहे आणि त्या ऑफरमध्ये आपण व्हॅलिडिटी नाही कमी केलेली आहे, व्हॅलिडिटी तेवढीच आहे वन इयरची. तुम्ही कोणती पण बॅच जॉईन कराल तुम्हाला ती वन इयर साठी मिळणार आणि त्यामध्ये सगळ्याच फॅसिलिटी अवेलेबल असणार आहे. पीवायक्यू अनालिसिस आपण घेणार आहे, पूर्ण सिलेबस आपण कव्हर करतो, टेस्ट सिरीज मॉक टेस्ट तुम्हाला मिळतं, त्यानंतर ई बुक नोट जे पण आपण शिकवतो ते तुम्हाला पीडीएफ फॉर्म मध्ये मिळतं, त्यानंतर लाईव्ह लेक्चर तुम्ही बघू शकता, नाही पॉसिबल झालं तर रेकॉर्डेड लेक्चर आणि ते पण तुम्ही डाउनलोड करून किती पण वेळा बघू शकता जोपर्यंत तुमचा डाऊट क्लिअर होत नाही. तर अशा प्रकारच्या या सगळ्या आपल्या सरळ सेवेच्या एक्झामच्या बॅचेस आहेत. तुम्ही ज्या पण एक्झामसाठी क्वालिफाय करत आहात म्हणजे तुम्ही तुमचे एज्युकेशन क्वालिफिकेशन ज्या पण एक्झामसाठी बसते आहे तुम्ही त्या एक्झामसाठी बॅच जॉईन करू शकता. सध्या ऑफर पिरियडमध्ये सगळ्या सिक्स्टी पर्सेंटच्या वर ऑफर आहे, तर तुम्ही त्या ऑफरचा लाभ घेऊ शकता. दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आणि आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. चला आता आपण बघूया की कोणते कोणते governmentschemes इम्पॉर्टंट आहेत. तर सगळ्यात पहिले तर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की governmentschemes मध्ये रीड काय काय करायचं, काय रीड करायचे आणि काय नाही, तर की आणि नोट्स कसे बनवायचे त्यात. तर सगळ्यात पहिले लिहायची त्याची हेडिंग है ना. हेडिंग लिहिल्यानंतर त्याचं लिहायचं कोणत्या इयरला ते सुरू झालं, ठीक आहे. ती इलिजिबल इलिजिबल कोण कोण लोक आहेत त्यासाठी नाही का, म्हणजे कोणा कोणाला ती लागू होणार आहे. इलिजिबल म्हणजे लागू कोणा कोणाला होणार आहे ती, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यात लागणारा पैसा की किती मनी सँक्शन केला आहे ते, ठीक आहे, मनी सँक्शन, ठीक आहे, म्हणजे किती पैसा रुजू केला तो, ठीक आहे. आणि सगळ्यात लास्ट आणि इम्पॉर्टंट म्हणजे कोणती मिनिस्ट्री त्याच्यासाठी, कोणत्या मिनिस्ट्रीनी ही गोष्ट लॉन्च केली आहे, म्हणजेच कोणत्या मंत्रालयाने ती गोष्ट लॉन्च केली आहे. या पाच गोष्टी तुम्हाला रीड करायचं आहे कोणत्या पण गव्हर्नमेंट स्कीम विषयी. याच प्रकारे तुम्हाला नोट्स बनवायचे आहे. एवढूशा याच्यामध्ये नोट्स कंप्लीट झाले पाहिजे. जेवढे कमी नोट्स राहणार तेवढं तुमच्यासाठी रिव्हिजन करायला इझी राहणार. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले आपण बघूया की अटल पेन्शन योजना सगळ्यांना माहिती आहे, जे सिक्स्टी प्लस एज ग्रुप असते त्यांच्यासाठी ही योजना आहे अटल पेन्शन योजना. कोणत्या इयरला सुरू झालेली होती? मी या फॉर्म मध्ये लिहून ठेवलाय की तुम्ही ज्या फॉर्म मध्ये स्वतः नोट्स बनवू शकाल. ठीक आहे. खूप काही लिहिलं का मोठं नाही. ठीक आहे, हे तुम्ही छोट्या अक्षरात लिहू शकता स्वतःच्या नोट्स मध्ये की अटल पेन्शन योजना, त्याच्या समोर असं खाली मार्क करून पंधरा लिहायचं, म्हणजे दोन हजार पंधरा मध्ये लॉन्च झालेली. का बरं ती मी सगळ्यात फर्स्ट नंबरवर घेतली आहे? दोन हजार पंधरा मध्ये लॉन्च झाल्यामुळे आज दोन हजार पंचवीस मध्ये दहा वर्ष कंप्लीट झाले. हा, मला ते पण सांगायचं राहिलं की कोणत्या स्कीम्स इम्पॉर्टंट असतात जास्त, कोणत्या स्कीम्स सगळ्यात इम्पॉर्टंट असतात. तर ज्यांना फाईव्ह इयर्स कंप्लीट झाले, टेन इयर्स कंप्लीट झाले आहे किंवा ट्वेंटी फाईव्ह इयर्स कंप्लीट झाले आहे, अशा स्कीम इम्पॉर्टंट होऊन जातात. ठीक आहे, या सगळ्या स्कीमवर जास्तीत जास्त भर द्यायचा आहे. आणि या स्कीम विषयी तुम्हाला एक्स्ट्रा काय रीड करायचं आहे, तर आतापर्यंत किती लोकांना ती स्कीम लागू झालेली, या स्कीम्स मध्ये एक्स्ट्रा काय वाचायचं, आतापर्यंत टोटल किती लोकांनी त्याचा फायदा घेतलेला आहे. ठीक आहे, ठीक आहे, लोकांना किंवा नागरिकांना त्याचा काय झाला, फायदा झाला किंवा त्यांनी रजिस्ट्रेशन केलं त्यात. ही गोष्ट या सगळ्या स्कीम्स विषयी रीड करायची आहे. अटल पेन्शन योजनेला दहा वर्ष कंप्लीट झालेले आहेत. दोन हजार पंधरा मध्ये होता मिनिस्ट्री ऑफ फायनान्स. ठीक आहे, कारण की ते पेन्शनशी रिलेटेड आहे, of course ministry of finance राहणार. आयुष्यमान भारत योजना सगळ्यांनाच माहिती आहे, दोन हजार अठरा मध्ये लॉन्च झालेली होती. आणि काय होतं त्याच्यामध्ये, फाईव्ह लॅक्स एक कव्हर राहत होतं आपलं. कोणतं पण तुम्हाला मेडिकल एक इयर मध्ये जर लागेल एका कॅटेगरीच्या लोकांनाच, म्हणजे की जर कोणी त्या रेषेमध्ये बसत आहे की तुम्ही ते आयुष्यमान भारत स्कीमचं कार्ड काढू शकाल. त्या ज्यांच्याकडे ते कार्ड आहे त्यांनाच हे फाईव्ह लॅक्सचं हे मिळत होतं इयरली, काय म्हणता येईल त्याला, कव्हर. ठीक आहे. कोणा कोणा थ्रू काढणार असेल हे? Ministry of Home and Family Welfare. ठीक आहे. दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना. कौशल्य वरून नाव कळत आहे की काय असणार? दीनदयाल उपाध्याय, हे दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य विकास योजना किंवा कौशल्य योजना. कौशल्य म्हणजे काय असते? स्किल. कौशल्य म्हणजेच काय असते? स्किल. तर हे कशाशी रिलेटेड आहे? स्किल डेव्हलपमेंट विषयी आहे. जे पण ग्रामीण तरुण आहेत ज्यांना ज्यांच्यामध्ये एक काय म्हणतात त्यांच्यात ती एक ते म्हणतो ना की कोणी कोणी ना खूप हुशार असते पण गरीब असते असं म्हणतो आपण, आहे ना. तर अशा लोकांसाठी म्हणून ही स्कीम आणलेली आहे की त्यांचं जे पण त्यांच्या आतमध्ये जी पण ती एक नॅचरल प्रॉपर्टीज त्यांच्यामध्ये, जसं आपण म्हणू की त्यांच्यात नॅचरली ती गोष्ट डेव्हलप्ड आहे की ते हुशार आहेत, ते काही पण करू शकतात पण पैसे नाही आहे. तर गव्हर्नमेंट ती स्किल डेव्हलपमेंट स्कीम्स आणलेली आहे. ती दोन हजार चौदा मध्ये लॉन्च झालेली, दोन हजार चौदा मध्ये लॉन्च झालेली आहे, म्हणून आता त्याला अकरा वर्ष झालेली आहे, दहा वर्ष झालेले आहेत दोन हजार चोवीस मध्ये, म्हणून ही पण तेवढीच इम्पॉर्टंट आहे. आणि कोणत्या मिनिस्ट्री टू? ऑफकोर्स ग्रामीण लिहिलं आहे तर मग कोणती असणार? मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंट. ठीक आहे, मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंट. त्यानंतर अग्निवीर स्कीम, ही सगळ्यांना माहितीच आहे. अग्निवीर स्कीम कशाशी रिलेटेड होती? डिफेन्सशी रिलेटेड, म्हणूनच मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स त्याचं मिनिस्ट्री होती. दोन हजार ट्वेंटी टू मध्ये लॉन्च केली आहे, तर तीन वर्ष झालेली आहे. काय होतं त्यामध्ये? खूप सारे, आणि बरं ही तेव्हा जास्त इम्पॉर्टंट होती, मी आता इम्पॉर्टंट सांगणार नाही. अग्निवीर स्कीम की कोणता पण नागरिक आपण आर्मीमध्ये जाऊ शकत होतो, two to three years serve करू शकत होतो आणि जेवढे पण बेनिफिट्स एक साध्या इंडियन आर्मी पर्सनला लागत होते ते सगळे बेनिफिट्स लागणार होते, पण तेवढेच फक्त दोन तीन वर्षांसाठी, म्हणून थोडंसं ते एक कॉन्फ्लिक्ट मध्ये होतं की, आणि त्यातला पेन्शन पण बंद झालेली होती या सगळ्या थ्रू. तर तुम्हाला हे सगळं अपडेट्स डिटेलमध्ये वाचायचे आहे. ठीक आहे, आता मी सांगितलंय तुम्हाला सगळे नोट्स करून ठेवायचे. ठीक आहे, डिजिटल इंडिया मिशन माहिती आहे सगळ्यांना, कधी झालेलं होतं लॉन्च? दोन हजार पंधरा मध्ये. तर हे पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे. आणि मिनिस्ट्री ऑफ काय आहे ते? Electronics and information technology.
Ministry of Electronics and Information Technology म्हणजे I T plus Ministry of Finance. ठीक आहे, असं दोन फायनान्सचा एफ असं दोन मिळून ते डिजिटल इंडिया मिशन सुरू केलेलं. ठीक आहे. त्यानंतर महिला सन्मान सेव्हिंग स्कीम दोन हजार तेवीस मध्ये लॉन्च झाली होती. काय होती महिला सन्मान सेव्हिंग स्कीम? कोणत्या पण सेव्हिंग जर त्या महिलांच्या नावाने जर ते खातं असेल तर त्या सेव्हिंग स्कीमवर जास्तीत जास्त इंटरेस्ट मिळत होता. ती स्कीम होती आणि ती दोन हजार तेवीस मध्ये लॉन्च झालेली, दोन वर्ष झाले. Ministry of Finance of course. ठीक आहे. पीएम आदर्श ग्राम योजना कशाशी रिलेटेड होती? पीएम आदर्श ग्राम योजना आणि आदर्श ग्राम योजना ग्रामीण होतं ते, तर काय असणार आहे? मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंट. जिथे पण ग्रामीण दिसेल मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंट डोक्यात आणायचं. दोन हजार दहा मध्ये लॉन्च झालेली होती, राईट. जेवढे पण गाव होते ते सगळे गावांमध्ये जास्तीत जास्त डेव्हलपमेंट घडवून आणण्यासाठी ही एक योजना आलेली होती. ठीक आहे. त्यानंतर मिशन सागर, कशाशी? सागर वरून दिसत आहे, ओशियनशी रिलेटेड काहीतरी असणार, म्हणजेच इंडियन नेव्हीशी रिलेटेड काहीतरी असणार, बरोबर आहे. कधी झालं होतं मिशन सागर? दोन हजार वीस मध्ये, पाच वर्ष कंप्लीट झालेली आहे. ही पण योजना इम्पॉर्टंट आहे. मग काय असणार? मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स. ठीक आहे, M E A, Ministry of External Affairs. ठीक आहे. त्यानंतर आणि हे कशासाठी होतं ते? सुरक्षेसाठी होतं. जी पण म्हणजे सागरी मार्गामधनं जे पण आपल्याला खतरा होता, ज्याला म्हणता येईल आपण आपल्याला थोडाफार भीती त्या गोष्टीची होती, त्यासाठी म्हणून एक्स्ट्रा सेफ्टी कव्हर किंवा एक्स्ट्रा एक आपण एक जसं की आपण डिफेन्स थ्रू, जसं की आपल्याला वाटलं की पाकिस्तानकडून काहीतरी आपल्याकडे इश्यू चाललेला आहे, तर आपण त्या बॉर्डरवर एक्स्ट्रा इंडियन आर्मीचे जवान लावतो किंवा बीएसएफ त्या साईडला आहे, आपण बीएसएफ ला एक्स्ट्रा तिथे लावतो, हा तैनात करतो ज्याला म्हणतो आपण. त्याच प्रकारे आपल्याला जर ओशन रिलेटेड किंवा सागर रिलेटेड जर आपल्याला कोणतं पण भीती त्या गोष्टीची वाटली, भीती नाही म्हणता येईल, म्हणजे तो एक जर खतरा आपल्या त्या दिशेने येऊन राहिलेला असं वाटत आहे की कोणीतरी त्यांचं जहाज आणेल, आपल्यावर देखरेख ठेवताय, आपल्या अं देशातले कारभाराकडे तिथनं देखरेख ठेवताय, किंवा जे जेव्हा आपल्या मुंबईमध्ये जो अटॅक झालेला होता सव्वीस अकराचा नाही का, सव्वीस नोव्हेंबरचा, काय रिझन होतं? तिथनंच आलेले होते ते, है ना, ओशन थ्रूच आले होते, सागरी मार्गाने आलेले होते ते. तर त्या लेवलनी आपल्याला सेफ्टी वाढवायची होती म्हणून आपण मिशन सागर लॉन्च केलेला आहे. दोन हजार वीस मध्ये लॉन्च झालेला मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स, दुसऱ्या देशांशी रिलेटेड असते म्हणून Ministry of External Affairs. Mission Karmayogi कशाशी रिलेटेड आहे? दोन हजार वीस मध्ये लॉन्च झालेला मिशन कर्मयोगी.
सिव्हिल सर्वंट, हा जे मिशन कर्मयोगी कशाशी रिलेटेड आहे? मिनिस कोणती मिनिस्ट्री आहे ती? Ministry of Public Affairs and कशाशी रिलेटेड आहे ते? मग जे पण सिव्हिल सर्वंट्स आहेत त्यांच्यामध्ये अजून काही स्किल डेव्हलपमेंट करायची, म्हणजे एवढ्या वर्ष झाले जे पण रुल्स अँड रेग्युलेशन सुरू होते सिव्हिल सर्वंट्स, म्हणजे जे पण क्लास वन क्लास बी अधिकारी असतात, एमपीएससी युपीएससी थ्रू जे ज्यांचं सिलेक्शन होते, त्यांचं मध्ये काही न्यू स्किल डेव्हलपमेंट किंवा त्यांचं थोडस वेगळ्या वेनी त्यांना थोडस एनहान्स करायचं की कारण की सगळं पूर्ण काय म्हणता येईल डिस्ट्रिक्ट किंवा ती पूर्ण स्टेट त्यांच्या हातामध्ये असते, तर कोणत्या प्रकारे आपण न्यू त्यांच्यामध्ये काही नवीन स्किल्स आणू शकतो की जे पण नवीन भारत आहे त्या नवीन भारताला नवीन न्यू प्रकारे कसं काय हँडल करायचं, त्यासाठी म्हणून मिशन कर्मयोगी आलेलं होतं. त्यानंतर दोन हजार वीस मध्ये याला पण पाच वर्ष कंप्लीट झाल्या. त्यानंतर पीएम आवास योजना सगळ्यांना पी वन पीएम आवास योजना ग्रामीण, ग्रामीण असल्यामुळे कोणतं हे आहे त्यात ministry ministry of rural development दोन हजार सोळा मध्ये लॉन्च झालेलं, बरोबर आहे. आता नऊ वर्ष कंप्लीट झालंय, पुढच्या वर्षी दहा होणार, हे पण इम्पॉर्टंट आहे. जेवढे पण दहा इम्पॉर्टंट आहे या लेक्चरमध्ये मी घेतले आहे, नेक्स्ट लेक्चरमध्ये उरलेले आपण दहा घेऊया, ठीक आहे. तर मिनिस्ट्री काय होतं पीएम आवास योजना ग्रामीण ही पण स्कीम तेवढीच इम्पॉर्टंट आहे. कशाशी रिलेटेड होतं? गावामध्ये ज्यांना घर बांधण्यासाठी पैसे नव्हते, आपण त्याच्यासाठी पीएम आवास योजने थ्रू काय देत होतो, त्यांना आपण कमीत कमी इंटरेस्टवर व्याज देत होतो किंवा पैसे देत होतो आणि ते घर बांधायचे आणि त्यांना काही पाच वर्षांनंतर दहा वर्षांनंतर ते रिटर्न करायचे होते. अशी ही पीएम आवास योजना होती. आणि अशा प्रकारे हे आपले दहा इम्पॉर्टंट, पहिले दहा इम्पॉर्टंट जे सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे ते मी आज governmentschemes घेतलेला आहे. उरलेल्या दहा आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये घेऊया. आणि त्यात तुम्हाला काय प्रत्येक स्कीम मध्ये तुम्हाला काय काय वाचायचं आपण ते सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला, आणि नोट्स कोणत्या प्रकारे बनवायचं ते पण सांगितलेलं आहे. इयर एलिजिबिलिटी कोणाकोणाला लागू होते, ठीक आहे, किती मनी सँक्शन झाला, मिनिस्ट्री, आपण यातल्या तीन गोष्टी घेतलेल्याच आहेत. तुम्हाला फक्त एलिजिबिलिटी हे पण अर्ध सांगितलेलंच आहे, मनी, तुम्हाला एवढ्या गोष्टी रीड करायचं आहे आणि जास्तीत जास्त रिव्हिजन करायचे आहे. आणि जर का तुम्हाला आपल्याकडे क्लासेस लावायचे असेल, सध्या ऑफर सुरू आहे, बॅच मध्ये सुद्धा दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करून आपली बॅच जॉईन करू तुम्ही शकता. असा होता आजचा माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. बेल आयकॉन म्हणजे खाली एक नोटिफिकेशनचं साईन असतं, ते तुम्हाला प्रेस करायचं आहे, म्हणजे असेच अपडेटेड पूर्ण तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन येत राहणार. Thank you so much.